बोरद कलमाडी मार्गावर पहाटे बिबट्याचे दर्शन, भाजीपाला विक्रेत्यांनी घेतला व्हिडिओ. Shahada तालुक्यात दहशत, शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण, वनविभागाला सतर्कतेचा इशारा. दीपक गोसावी. नमस्कार. Shahada बाजार समितीत घाऊक भाजीपाला खरेदीसाठी जाणाऱ्या व्यापाऱ्यांना आता जीव मुठीत धरून प्रवास करावा लागणार आहे. बोरद येथून शहाद्याकडे निघालेल्या एका भाजीपाला विक्रेत्यास दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास कलमाडी, तालुका Shahada नजीक असलेल्या पुलाजवळ भल्या मोठ्या बिबट्याचे दर्शन झाले. या घटनेमुळे बोरद ते कलमाडी या भागात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले असून या परिसरातील शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बोरद येथून रोजच्या नित्यक्रमानुसार पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान भाजीपाला विक्रेते Shahada बाजार समितीकडे निघत असतात. याच रस्त्याने जात असताना एका भाजीपाला विक्रेत्याला कलमाडीजवळ रस्त्याच्या कडेला बिबट्या दिसला. विक्रेत्याने प्रसंगावधान राखून लांबूनच आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद केल्या. बिबट्या सहजपणे त्या परिसरात फिरत असल्याचे या व्हायरल व्हिडिओवरून दिसून येत आहे. सध्या बोरद ते कलमाडी परिसरात बिबट्याचा वावर असल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या तसेच शेतमजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पहाटेच्या वेळी शेतात जाणाऱ्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. वन विभागाने या घटनेची तातडीने दखल घेऊन सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. तसेच जोपर्यंत बिबट्या पकडला जात नाही तोपर्यंत या परिसरात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी तसेच शेतमजुरांनी अतिसावधानता बाळगावी असा स्पष्ट इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे.